नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सर स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीला थंबनेल बघितलं असेल की कांदा फवारणी व्यवस्थापन, अर्थात या ठिकाणी जवळजवळ पासष्ट सत्तर दिवसाचा म्हणजे पंचावन्न ते सत्तर दिवसाच्या या मोसममध्ये हा कांदा पीक आहे. चांगल्या पद्धतीने साईज झालेली आहे, कुठली फवारणी करणं गरजेचं राहील. त्याचबरोबर शेंडे करप्याचा सुद्धा प्रादुर्भाव आहे. तर निश्चितच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे आणि शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. आपले जे कोणी नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांनी अजूनपर्यंत चॅनलला आपल्या फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. तर मित्रांनो, हे जे कांदा पीक आहे जवळजवळ आज पंचावन्न पासष्ट दिवसापर्यंत झाले, चांगल्या पद्धतीने साईज तयार व्हायला लागली, पण या ठिकाणी करप्याचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात आहे. तर या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आहे किटाझिन एम पंचेचाळीसचा कॉम्बिनेशन हे खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. हा पहिला मुद्दा. किंवा दुसरा मुद्दा जर आपण घेतलं तर पी आय इंडस्ट्रीजचं विझमा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. ह्या दोन मोलिक्युलपैकी एक मोलिक्युल आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. कीटकनाशक कुठलंही चालेल, पण फंगिसाइड्स अर्थात बुरशीनाशक या ठिकाणी स्ट्रॉंगली जाणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर फुगवणीचं ॲप्लिकेशन देणं खूप गरजेचं आहे फवारणीच्या माध्यमातून. तर या ठिकाणी कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेडचं सायझर चांगल्या पद्धतीने द्या. त्याचबरोबर थ्रिप्ससाठी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कार्बोसल्फान अर्थात धानुकाचा आतंक आहे ते द्या. आणि सकाळी सकाळी दव पडते, थोडंसं क आहे, धुकं आहे म्हणू शकतो आपण. तर या ठिकाणी आपण सिलिकॉनयुक्त जे स्प्रेडर आहे ते आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने फवारून घ्या. ते छोटेसे एक स्प्रेचं माध्यम आहे ते देऊन घ्या. आणि खालून सॉईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सल्फरचं ॲप्लिकेशन केलं असेल तर अति अतिशय चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर या ठिकाणी फुगवणीच्या माध्यमातून झिरो बावन्न चौतीस असेल किंवा लिक्विड स्वरूपातील झिरो साठ वीस असेल किंवा चाळीस चाळीस आहे, बेचाळीस सत्तेचाळीस आहे, याचं ॲप्लिकेशन करा आणि सुंदर आणि चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळवा. तर शक्यतो हे ॲप्लिकेशन या ठिकाणी फायदेशीर आणि महत्त्वाचं ठरणार आहे, तर ते व्यवस्थित या ठिकाणी करून घ्या. धन्यवाद.